सर्वांना praise the Lord, praise the Lord. बोला येशू मसीह की. आपल्या शेजारच्याला बोला, आज आजचं वचन हे तुझ्यासाठी आहे, शांततेने ऐकून घे. शेजारच्याला बोला प्रेज the Lord, प्रभू तुला आशीर्वादित करो. हालेलुया. बघू आपण देवाचं वचन. प्रेरणा सर्वप्रथम मी तुम्हाला एक सांगतो, आजचा वचनाचा जो टॉपिक आहे तो टॉपिक काय आहे माहितीये? तुमच्या सेवकाचा म्हणजेच तुमच्या पाळकाचा तुम्ही काय करा, आदर करा. Hallelujah, hallelujah. आपल्या शेजारच्याला बोला, पाळकाचा आदर कर, सेवकाचा आदर कर. हालेलुया. हे समजणं गरजेचं आहे. Praise the Lord. जो व्यक्ती आपल्या सेवकाचा आदर करत नाही तो व्यक्ती कधी आशीर्वादित होत नाही. Hallelujah, praise the Lord. बघू आपण वचन, दुसरे राजे, दुसरे राजे अध्याय दोन वचन तेरा. खूप जुन्या करारातलं वचन आहे, खूप शांततेत ऐका, काळजीपूर्वक ऐका. दुसरे राजे अध्याय दोन वचन तेरा. बघा मी वाचतो, लक्ष द्या. एलियाचा जो झगा त्याच्या अंगावरून खाली पडला पडला होता तो त्याने उचलून घेतला आणि तो परत जाऊन यार्देनच्या तीरावर उभा राहिला. एलियाच्या अंगावरून पडलेला झगा पाण्यावर मारून तो म्हणाला, एलियाचा देव परमेश्वर कोठे आहे? त्याने तो पाण्यावर मारताच पाणी दुभंगले आणि अलीशा पलीकडे गेला. यरीहो येथल्या संदेष्ट्याचे शिष्य त्याला लांबून पाहून म्हणाले, एलियाचा आत्मा अलीशाच्या ठाई उतरला आहे. त्यांनी सामोरे येऊन त्याला जमिनीपर्यंत लवून नमन केले. Hallelujah, praise the Lord. थोडासा इको थोडासा वाढवा. त्यांनी काय केलं? अलिशाला नमन केलं. आता ध्यान देऊन ऐका, आता लक्षपूर्वक ऐका. आपण हे वचन ऐकलं, काय झालं? अलिशा सॉरी एलिया जेव्हा स्वर्गामध्ये गेला, परमेश्वराने जेव्हा त्याला स्वर्गामध्ये नेलं, वचन सांगतं त्याचा जो झगा होता तो काय झाला? खाली पडला. खाली पडल्यानंतर त्या अलिशाने तो घेतला आणि त्यांनी काय केलं, त्या नदीवरती त्याला वळकुटी करून मारला. नदी काय झाली? दुभागली. दुभागल्यानंतर त्या कोरड्या भूमीतून तो पुढे चालत गेला आणि तिथे संदेष्ट्याचे शिष्य होते, त्यांनी बघितलं आणि त्यांनी बघून काय म्हणले की एलियाचा आत्मा अलिशावरती आलेला आहे. Hallelujah, praise the Lord. आता या वचनामध्ये एक रहस्य आहे.
एका शिष्याने काय केलं? त्याच्या पास्टरला सोडलं नाही. हालेलुया. आपल्या शेजारच्याला बोला, तुझ्या पास्टराला सोडू नकोस, त्यांच्या आज्ञेमध्ये राहा. Praise the Lord. एलियाकडे काय होतं मला सांगा? ना त्याच्याकडे घर होतं, ना त्याच्याकडे दार होतं. बायबलमध्ये कुठंच लिहिलं नाहीये त्याच्याकडे प्रॉपर्टी होती का त्याच्याकडे इस्टेट होती का त्याच्याकडे घरदार होतं, काहीच नव्हतं. पण बायबल मधला सगळ्यात मोठा प्रॉफिट म्हणला तर एलियाला म्हणलं जातं. हालेलुया. कारण त्यांनी काय केलं, तो जे बोलत होता ते होत होतं. आणि परमेश्वर स्वर्गातनं त्याला सांगत होता की एलिया जाऊन आहाब राजाला सांग साडेतीन वर्ष पाऊस पडणार नाही. ही सोपी गोष्ट नाहीये. Praise the Lord. त्यांनी जाऊन तेच सांगितलं. पण वचन हे पण सांगतं प्रियांनो, परमेश्वराने काय केलं माहितीये? आलिशा एलियाला सांगितलं की जा आणि तिथं अलिशा नावाचा एक व्यक्ती आहे, त्याला तुझा शिष्य बनव आणि तुझ्यानंतर मी त्याला निवडणार आहे. आता ध्यान देऊन परत एकदा ऐका. आज होतंय काय माहितीये तुम्हाला? पास्टर गरीब आहे. हा पास्टर काय आहे? गरीब आहे. अरे तो पास्टर ड्रायव्हर आहे, तो पास्टर शेतकरी आहे, तो पास्टर भाजीच्या गाडीवरती भाजी विकतो. Praise the Lord. तो पास्टर काय करतो? कुठल्या तरी कंपनीमध्ये कामाला आहे. कशाला त्याच्याकडे जाता? या या मी तुम्हाला मोठं चर्च दाखवतो. Praise the Lord. अलिशाकडे एलियाकडे काय होतं? ना त्याच्याकडे गाडी होती, स्वतःचं घर सुद्धा नव्हतं त्याच्याकडे, तरी सुद्धा अभिषेक किती होता. हालेलुया. Praise the Lord. मी या ठिकाणी या युट्यूबच्या माध्यमातून पण मी लोकांना हेच सांगतो, तुमचा पास्टर चहाच्या टपरीवाला असू द्या, तुमचा पास्टर भाजी विक्रेता असू द्या, तुमचा पास्टर कुठलंही काम करणार, पेट्रोल पंपावर पेट्रोल भरणारा असू द्या, त्याला सेवक, त्याला परमेश्वराने निवडलेलं असतं. हालेलुया. पण त्या पास्टर सोबत तुम्ही व्यवस्थित राहिले तर परमेश्वर तुम्हाला सुद्धा आशीर्वादित करणार आहे. हालेलुया. परमेश्वर अंतःकरण बघतो. Praise the Lord. काही शाने अति हुशार लोक असतात, काय म्हणतात माहिती का? तो पास्टर गरीब आहे, त्यांनी डोक्यावर हात ठेवला तर त्याची गरिबी तुम्हाला येईल आणि तुम्ही पण भिकारी होता. एलियाकडे काय होतं मला सांगा? गरीब, स्वतःचं घर नाही, दार नाही, काहीच नव्हतं. काही हुशार तत्वज्ञानी लोक असतात, पास्टरनी डोक्यावर हात ठेवला तो गरीबी, त्याची गरिबी तुला येईल. म्हणून काही शाने लोक असतात, ते काय करतात, ह्या चर्चला नको बाबा, तिकडं जाऊ आपण. अरे पण परमेश्वर तुम्हाला बघतोय. तुम्ही जर सेवकाचा आदर करत नाही ना, अहो काय होतं, अलिशाकडं वचन सांगतं बारा बैल होते, शेत होतं, आई बाप होते, घरदार होतं, काय होतं या एलीकडं?
हालेलुया. काहीच नव्हतं. त्या अलिशाने हा नाही विचार केला, माझ्याकडे घरदार आहे, माझ्याकडे शेतीवाडी सगळे, हा कोण कुठून आला, ह्याचा राहायचा पत्ता नाही, कुठे ह्याच्या मागे मी जाऊ. पण आज लोक विचार करतात, त्या पास्टरचं चर्च छोट आहे, तिथं दुष्ट आत्मे फिरतात, तिथं गरीबपणाचा आत्मा आहे, तिथं चुगलीचा आत्मा आहे. आणि मग काय करतात, बोंबलत तिसरीकडे जातात. पण त्यांना वचन जर माहिती असेल ना, परमेश्वर तुम्हाला आकाशातून पाहतो आणि तो तुम्हाला निरखून पाहतो. Hallelujah, praise the Lord. जर अलिशानी हा विचार केला असता ना, एलियाकडे काय, स्वतःला खायला प्यायला नाही, काय नाही, मला कुठे घेऊन चाललाय. एलिया सुद्धा कोण होता? गरीब होता. पण प्रियांनो, पावर ही वरून येत असते. Hallelujah, praise the Lord, hallelujah. त्याच्यामुळं आजचं वचन काय होतं? आजचं वचन काय की पास्टर तुमचा कसला पण असू द्या, कसला पण म्हणजे काय, गरीब असू द्या, कुठलंही काम चोरी तर करत नाही ना, कष्टाने तर कमवतोय ना. हा, तुम्हाला चर्च सोडून जायचंय, बिंदास जा. ज्या दिवशी तुमच्या डोळ्यामध्ये दिसल तुमचा पास्टर कुठेतरी दारू पीत बसलाय, तुम्हाला दिसलं, तुम्ही चर्च सोडून निघून जा. Praise the Lord. मग ते दुष्ट आत्मे काय होतील, त्यांनी हात ठेवल्यावरती तुमच्यामध्ये येतील. तुमचा पास्टर कुठेतरी टपरीवर सिगरेट फुकताना दिसला, सोडून टाका चर्च. मी तुम्हाला सांगतो, सोडून टाका. हालेलुया. तुमचा पास्टर कुठेतरी व्यभिचार करताना दिसतोय, तुमच्या डोळ्याला दिसतोय, कुणासोबत तरी फिरतोय, लगेच सोडून टाका. हालेलुया. पण जर तुमचा पास्टर गरीब आहे म्हणून जर सोडत असताना, तर त्याच्यापेक्षा डबल नाही टिबल पटीने तुम्ही गरीब होताल. कारण वचन सांगतं, तुझ्या सेवकाचा आदर कर. अलिशाने जर त्याचा आदर नसता केला ना, कुणाचा, एलियाचा, तर ह्या पुस्तकामध्ये अलिशाचं नाव नसतं. म्हणून परमेश्वर काय करतो माहितीये, ज्याला कुणाला निवडतो ना, त्या अशा व्यक्तीला निवडतो, तो व्यक्ती गरीब असतो, तो व्यक्ती नशेमध्ये पडलेला असतो, कुणी व्यभिचारी असतो, कुणी खुनी असतो. तशाच व्यक्तीला काय करतो परमेश्वर, क्षमा करतो आणि त्याला काय करतो, उभा करतो. हालेलुया. मी तुम्हाला किती वेळा सांगितलं, मी सुद्धा कशामध्ये पडलो होतो, नशेमध्ये होतो, है ना. पण प्रभूने काय केलं, त्या नशेतनं मला बाहेर काढलं. पण आज जर मी नशा करत असेल तर कुणी मला बघितलं, मी सांगतो मला सोडून टाका. Praise the Lord. पास्टरांचे फळ कशावरनं दिसले पाहिजे? पास्टर पास्टर कसा ओळखावा? त्याच्या गुणांनी तो ओळखला जातो. त्याच्याकडे जर वचन नसेल तर तो काय असतो? फेल. जो म्हणतो मी केलं, माझ्यामुळे झालं, माझ्यामुळे झालं, हे द्या, ते द्या, पैसा द्या, हे द्या, अमुक द्या, थमुक द्या, मग मी तुम्हाला सांगतो चर्च सोडून जा, दुसरीकडे बिंदास जा, कुणी तुम्हाला अडवणार नाही. हालेलुया. चर्च गरीब आहे, असंच आहे, डोक्यावर हात ठेवते पास्टर, पास्टर गरीब आहे, त्याचं तुमच्यावरती येईन, अमुक होईल, तमुक होईल, असले डोक्यातनं विचार काढा. असले डोक्यात विचार सैतान टाकतो आणि चांगल्या चर्चमधनं नेऊन बोंबलं तिकडं तिकडं फिरायला लावतो, इकडून तिकडं, तिकडून तिकडं, नुसतं उड्या मारत फिरतो मग तो. Praise the Lord. प्रियांनो, वचन काय सांगतं आपण बघूया त्याच्यातलंच एकोणीस नाही सॉरी हालेलुया, रबा. हा नाही, पहिले राजे एकोणीस त्याचं वचन एकवीस. पहिले राजे त्याच्याच पुढे पहिले राजे एकोणीस वचन एकवीस मी वाचतो, लक्ष द्या. वचन सांगतं, मग तो जेव्हा अलिशावरती पाचा अली अलिशावरती जेव्हा पाचारण झालं ना, त्याच्यानंतर बघा काय झालं. मग तो त्याच्या मागे जाण्याचे सोडून परतला आणि बैलांची एक जोडी घेऊन त्याने कापली आणि बैलांची आवते पेटून त्यावर मांस भाजले, ते त्याने आपल्या लोकांना दिले, ते त्यांनी खाल्ले. मग तो उठून एलिया बरोबर गेला व त्याची सेवा करू लागला. काय केलं त्यांनी? बोला सेवा. काय केलं त्यांनी? सेवा केली. कुणाची केली? एलियाची केली. म्हणजेच काय, त्यांनी सेवा म्हणजे त्याचे काय हातपाय नसन दाबले, त्याची काय मालिश नसन केली तेल टाकून डोक्याची. त्याची सेवा म्हणजे काय, त्याच्या ऐकण्यामध्ये तो राहिला. हालेलुया. तो जे सांगल, एलिया जे अलिशाला सांगणार तो ते ऐकत होता. म्हणजेच काय होतं, आपल्या पास्टरांचा तो आदर करत होता, त्याची सेवा करत होता, त्याच्या ऐकण्यामध्ये होता. म्हणून वचन सांगतं की जेव्हा एलियाला स्वर्गामध्ये नेलं त्यावेळेस एलिया काय बोलला माहितीये का, तुला काय पाहिजे? Praise the Lord. तो बोलला मला तुझ्यापेक्षा डबल वाटा पाहिजे आशीर्वादाचा. एलिया म्हणतो तू अवघड गोष्ट मागतोस, कारण मी जे करतोय ते लय खतरनाक आहे, खूप खतरनाक आहे, पण ह्याच्यापेक्षा पण डबल. पण त्याचा विश्वास काय होता माहिती, की मला मिळवायचंय, मला पाहिजे. हालेलुया. जेव्हा तो झगा पडला प्रियांनो, बघा काय झालं. हा त्याचा जो गरीब पास्टर होता, ज्याच्याकडे स्वतःचं घर सुद्धा नव्हतं, साडेतीन वर्ष जंगलात जाऊन राहिला, पण परमेश्वराने त्याची भूक भागवली. परमेश्वराने त्याला प्यायला सुद्धा पाणी दिलं. घर राहिला नव्हतं, पण त्याच एलियाला काय केलं, एका विधवेच्या घरी पाठवलं गेलं. आणि तोच एलिया जेव्हा त्या विधवेच्या घरी गेला ना, ती विधवा मरणार होती, ती आणि तिचा मुलगा, परंतु ते दोघं पण वाचले. Hallelujah, hallelujah. जर ती पण विधवा म्हणली असती ना, अरे कोण आलाय गरीब बिरीब, काय ह्याच्याकडे काय नाही, ह्याचं कुठं ऐकू, माझ्याकडे थोडं पीठ राहिले, मी कशाला ह्याला देऊ. Praise the Lord. पूर्वीचे लोक आहेत ना, लोक इमानदार होते. आज पाहुणा जर घरात आला ना, डोक्याला खाजवायला सुटतं, अरे आता चहा कसं काय करायचा, काळा देऊ का दूध टाकून देऊ का कसं देऊ का काय करू. मग काय म्हणणार माहितीये का, चहा पिणार का, म्हणजे प्रश्न, म्हणजे समोरच्याला टेन्शन येतं, आता पिणार का म्हणल्यावरती हा म्हणू का नाही म्हणू.
नाही थोडासा पण पुढे बोलणार नाही. म्हणजे नाही नाही नको नको नको, बरं झालं जाऊ. पूर्वीचे समजलं ना की आमच्या गावचा माणूस आलाय तर त्याला पाणी द्यायचे, त्याला कप भरून चहा द्यायचे, तो चहा त्या कपातनं पडून त्या बशीत पडत होता, इतका चहा भरून द्यायचे, हाय ना. पण आज हाय ना कसं बघा ना तुम्ही, आणि आता कल्चर किती बदललंय. असं बघते, अरे आपल्याकडे तो काय लावादार. पण ती विधवा जेव्हा बघा ना, एलिया तिकडे जातोय, वचन सांगतो साडेतीन वर्ष दुष्काळ पडलाय, आणि ती विधवा पण सांगतेय की माझ्याकडं एक सपीठ भर पीठ आहे, एवढंच पीठ आहे, मी आणि माझा मुलगा फक्त ती एक भाकर खाऊन नंतर मरून जाणार आहे. पण परमेश्वराला प्रत्येकाची काळजी असते. पास्टर गरीब आहे, पास्टर पेट्रोल पंपावर पेट्रोल भरतो, पास्टर भाजीच्या गाडीवरती भाजी विकतो, पास्टर तो ड्रायव्हर आहे, तो असा आहे, तो पास्टर असं काम करतो, तो हाऊसकीपिंगचं, तो वॉचमॅन आहे कंपनीमध्ये. काय फरक पडतोय? अरे तो त्याला देवाने निवडलाय ना. हालेलुया. असा कुठला पास्टर आहे मला दाखवा, आला लगेच आणि श्रीमंत झाला. प्रत्येक पास्टरची तुम्ही साक्ष ऐका, प्रत्येक पास्टरच्या जीवनामध्ये दुःख होतं. असा कुठलाच सेवक नाहीये की जो आला डायरेक्ट आणि त्याला दोन हजार, तीन हजार, हजार, दोन हजार मंडळी भेटली. आणि काही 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 लोकांना कसं असतं माहितीये, तिथं गर्दी चला तिथं, इथं काय, तिथं गर्दी चला तिथं, इथं काय, असंच म्हणून आपल्या चर्चमधनं दोन लोक पळून पळून लावले एका पास्टरनी. मी प्रेमाने त्यांना घेऊन आलो आणि म्हणले, अय इथं काय, इथं काय नाही, चला आपल्या इथं. आणि ती बाई जी आली होती चांगली बरी झाली, ती अजून डबल आजारी पडली. आता कुठल्या तोंडाने येणार? सांगायचं मला एवढंच आहे, पास्टर जर तुम्हाला चूक करताना दिसला त्याला काही बोलू नका, डायरेक्ट प्रार्थना करा आणि चर्च सोडून निघून जा. पण जर चुकी नसेल, है ना, चुकी नसेल आणि काही नसेल, तुम्हाला माहितीये तुमचा पास्टर रात्री रात्रीचा दिवसभर बसून तो एकेकासाठी प्रार्थना करत असतो, तो देवाजवळ मध्यस्थी करतो. आणि एखादा व्यक्ती एक वर्ष दोन वर्ष चर्चला येतो आणि अचानक सोडून जातो ना, त्या पास्टरला रडायला येतो, रडतो तो परमेश्वरासमोर, प्रभू काय चुकी झाली, का हा व्यक्ती गेला? कारण त्यांनी एक एक व्यक्ती असा जमवलेला असतो आणि कुणीतरी येतो आणि लगेच त्याला तोडून काय करतो, निघून जातो. Praise the Lord, hallelujah. एक एक माणूस पास्टर एक एक व्यक्तीसाठी प्रार्थना करत असतो. हालेलुया. प्रियांनो, मला एवढंच सांगायचं आहे, वचन काय सांगतं, जर अलीशाने हा विचार केला असता ना की एलियाकडे काय, कशाला जायचंय त्याच्याकडं, पुढं वचन काय सांगतं माहितीये तुम्हाला, जेव्हा अलीशावरती देवाचा आत्मा उतरून आला ना, जे लोक त्याला बोलत होते, चिडवत होते ते अलीशाला, अरे तुझ्या पास्टरला तर आता स्वर्गात नेणार आहे, तुझ्या पास्टरला स्वर्गात नेणार आहे, आता तू एकटाच राहणार आहे. पण अली अलीशा काय करत होता, त्याचा पाठलागच करत होता. एलिया त्याला म्हणत होता, अलीशा निघून जा, मला एरिओला जायचंय, अलीशा निघून जा, मला इकडे जायचंय. तो म्हणला नाही, मी तुम्हाला सोडूनच जाणार नाही. आणि आज पन्नास वेळा फोन करून प्रार्थनेला चला ना, अरे बापरे, प्रार्थनेला जायचंय, नाही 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 नाही, अवघड काम झालंय आता, हे झालंय ते झालंय, पन्नास कारण. पण हा म्हणतोय येऊ नको माझ्या मागं, जा निघून, मी माझे गुरु, मी तुम्हाला सोडणार नाही, मी तुमच्या सोबतच राहणार. Praise the Lord, hallelujah. जेव्हा पास्टरचा आदर केला जातो ना, तेव्हाच परमेश्वराचा आदर होतो. Praise the Lord, hallelujah. हा गरीब होता एलिया, पण आत्म्याने भरपूर स्ट्रॉंग होता. पण पुढे वचन सांगतं, जेव्हा अलिशा काम करत गेला करत गेला करत गेला, एक नामान नावाचा कोडी आला. कोडी कोण आला? कोडी आला, कोडी. आणि जेव्हा इस्रायलच्या लोकांना बंदी बनवून नेलं होतं, त्यावेळेस त्या नामानाच्या घरामध्ये ती इस्रायली लहान कन्या होती. ती काय म्हणली माहितीये का? तुमच्या जो नामान आहे, जो तुझा पती आहे, त्याच्या पत्नीला सांगितलं आणि राजाला म्हणले, तुम्ही राजाला जाऊन सांगा आमच्या इस्रायलमध्ये एक अलिशा नावाचा व्यक्ती आहे, तो याचं कोड बरं करू शकतो. विचार करा किती मोठी गोष्ट अलिशाने मिळवली. का माहितीये? पास्टरांचा आदर केल्यामुळे. हालेलुया. नामान आला, वचन सांगतं दहा किक्कार चांदी, सोन्याची नाणी आणि दहा पोशाख घेऊन आला. पण काय बोलला अलिशा? जा यार्देन मध्ये जा, सात वेळा बुडक्या मार, तू बरा होशील. Praise the Lord. गेला, पहिली कुरकुर, अरे काय मी आलोय, माझ्या डोक्यावर हात ठेवन, ते माझ्यासाठी प्रार्थना करन, मला वाटलं माझ्या डोक्यावर हात ठेवून प्रार्थना करन. अरे रे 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 रे, पण तो बोलतोय ना. हा, त्याचे काय बोलले त्याचे सेवक लोक? अहो स्वामी, काय सांगितलंय त्या अलिशाने? फक्त जाऊन पाण्यात सात वेळा बुडक्या मारायच्या, काय अवघड सांगितलंय. पण हे जो मात्र काय, माझ्या डोक्यावर हात ठेवा, मला प्रार्थना करा. अहो सेवक बोलला, जा, झालं तुझं काम, विश्वास करा, माझं काम झालं, निघून. हालेलुया. आणि जेव्हा तो खरंच बरा झाला ना, अहो त्यांनी पैसे पण नाही घेतले हो. इतका माल आला होता त्याच्याकडे, इतका पैसा आला, दहा किक्कार चांदी. वचन सांगतं एक किक्कार म्हणजे जवळजवळ किती, चौतीस ते पस्तीस किलो, म्हणजे साडेतीनशे किलो चांदी, सोन्याची नाणी. Praise the Lord. तरी त्यांनी घेतलं नाही. बघा अजून एक तुम्हाला याच्यात एक ट्विस्ट सांगतो, काय गंमत याच्यात नाही का, लक्ष द्या, लक्ष द्या इथं. अजून एक मी तुम्हाला सांगतो, जसं अलिशाने एलियाकडनं अभिषेक मिळवला, अलिशाचा एक असिस्टंट, एक त्याचा हाताखालचा व्यक्ती, एक सोबतीचा व्यक्ती, त्याचं नाव होतं गेहेजी. पण त्या गेहेजीने काय केलं, त्याला एवढं नाही समजलं, हा जो आपला पास्टर आहे, हा जो आपला सेवक आहे, हा जबरदस्त आहे, मी याच्याकडनं हे मागतो की मला पण तुझ्यासारखे अद्भुत कामं करायची. पण याचा डोळा कुठं माहिती, पैशावरती. किती माल आला, चला चला चला, आपल्या पास्टरनी घेतलं नाही, पण आता काय करू, यांनी तर घेतलं नाही, हा माग गेलाय पळत, मला द्या मला द्या, इकडं पाहुणे आले तर आमच्या पास्टरनी मला पाठवलंय, द्या द्या थोडे द्या मला. आणि भाऊसाहेबांनी घेतले पैसे, सेवकाला काय कळणार नाही का?
सेवकांनी लगेच सांगितलं, ही वेळ नाहीये बैल विकत घेण्याची, शेत जमीन विकत घेण्याची. हे जे केलं ते चुकीचं केलं. वचन सांगतं, जे नामानावरती कोड होतं तेच त्या गेहजीवरती कोड आलं आणि तो बर्फासारखा पांढरा शुभ्र होऊन तिथून निघून गेला. म्हणजे काय केलं? पास्टरच्या पाठीमागून चोरी केली, पाप केलं आणि त्याला तिचे श्राप भेटले. भेटले का नाही भेटले? Hallelujah, praise the Lord. मी पण प्रियानो आज प्रत्येकाला सांगतो, माझ्यात खोड दिसली मी तुम्हाला डायरेक्ट बोलतो, चर्च सोडून निघून जा. मी जर चुकीचा वागलो, तुम्हाला वाटतंय की आमचा पास्टर लय खोटारडा आहे, आमचा पास्टर लबाड आहे, आमचा पास्टर पैसा घेतो, आमचा पास्टर आमच्याबद्दल काहीतरी कुरकुर करतो, बिंदास सोडून जा. हालेलुया, बिंदास सोडून जा. पण जर तुम्हाला ही गोष्ट कळली ना, आमचा सेवक आमच्यासाठी प्रार्थना करत आहे. हालेलुया. कारण मला ती भीती आहे, मी देवाच्या विधीवरती उभा आहे आणि मी जर लबाड वागलो ना, मला प्रत्येक वचनाना वचन मला माहिती आहे की मला परमेश्वर काय करेल. Praise the Lord. प्रियांनो, जसं अलिशाने एलियाकडनं अभिषेक मिळवला ना, पण त्या गेहजीला घेता नाही आला. त्याचा डोळा पैशावरती, किती माल आलाय, हा किती माल आलाय, किती माल आलाय, किती जमलंय. मग त्याची नजर तिथं, एक अलिशाची नजर तिथं नाही ना गेली, है ना? अलिशा पण बोलला असता ना, अहो काय तुम्ही खरंच काय बोलले नसते, साडेतीन वर्ष पाऊस नाही पडला, मग आता एकदा बोला बरं, इथं पैशाचा पाऊस पडू दे, का नसता पडला हा? पण त्याला एक गोष्ट कळली. वचन काय सांगतंय? अलिशा हा एलियाची सेवा करायला लागला. Praise the Lord, hallelujah. जर प्रियांनो तुम्ही जर पास्टरांचा आदर नाही केला, मी म्हणत नाही या माझे पाय दाबा, मी एवढंच म्हणतो, आपल्या चर्चसाठी, आपल्या संपूर्ण मंडळीसाठी एकमेकांनी प्रार्थना करा. हालेलुया. माझ्यासाठी तुम्ही प्रार्थना करा, म्हणजे येणाऱ्या दिवसामध्ये परमेश्वर काय करेल, मला अधिकाधिक लांब लांब पर्यंत मला देवाची सुवार्ता गाजवायला घेऊन जाईल. Hallelujah, praise the Lord. कारण जसं यहोशवा बोलला होता, मी आणि माझं घराणं काय करणार, परमेश्वराची सेवा करणार. हालेलुया. आपल्या शेजारच्याला बोला, बोला मी आणि माझे घराणे फक्त प्रभू येशूची सेवा करणार. आमेन. तुम्ही मला नाही बोलले, परमेश्वराला बोलले. हालेलुया. एक जोरदार टाळी प्रभू येशू ख्रिस्तासाठी. Praise the Lord. प्रियांनो, खरंच तुम्हाला सांगतो, या अलिशामध्ये ती बुद्धी होती, पण गेहजीमध्ये ती बुद्धी नव्हती. इतके वर्ष पास्टरांसोबत राहिलाय, इतके वर्ष, पण भाऊनी काय केलं?
हळूच जातोय तिथं, पास्टरनी सांगितले बरं का द्यायला, हा द्या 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 द्यायला सांगितलंय. मग आता तो नामन पण म्हणला असेल, अरे हा तर पास्टरचा लय क्लोज माणूस आहे, अहो सगळेच घेऊन जा ना. नाही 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 एवढं नको बाबा, का त्याला माहिती होतं हे लय मोठं होतं. Praise the Lord, hallelujah. आता तुम्हाला कोणी एक कोटी रुपये दिले, तुम्हाला चक्कर येईल ना, अरे बापरे काय बाबा नको, माझं कर्ज जाईल लाख रुपये तेवढेच दे. खरे खोटे? पण त्या गेहजीने काय केलं, चुकी केली. आणि जो पण व्यक्ती पास्टराच्या सोबत चुकीचा वागतो, परमेश्वर त्याला दंड देतो. आपण हे वचनातनं बघितलं, मी माझ्या मनाचं नाही काही सांगत आहे, है ना, मी माझ्या मनाचं नाही सांगत आहे. आपण वचन बघितलं. प्रत्येक व्यक्तीने काय केलं पाहिजे, मंडळीसाठी प्रार्थनेमध्ये तत्पर राहिलं पाहिजे. प्रत्येक व्यक्तीने ही प्रार्थना केली पाहिजे की प्रभू जितके लोक अजून दुःखात, कष्टात, आजारात आहे प्रभू, त्यांना प्रभू आमच्या मंदिरामध्ये घेऊन ये प्रभू. हालेलुया. तेव्हाच तुमचं अचिव्हमेंट पूर्ण होणार आहे. वचन सांगतं, परमेश्वर म्हणतो ना, सॉरी वचन आहे की परमेश्वर जर घर बांधत नाही ना तर बांधणाऱ्याचं श्रम व्यर्थ आहे. तुम्हाला घर कोणाचं बांधायचंय? परमेश्वराचं बांधायचं. एक एक व्यक्तीला तुम्ही सुवार्ता सांगितली पाहिजे. भले तुम्हाला ते नावं ठेवतील, हरकत नाही, पण वचन स्तोत्रसंहिता तेहतीस तेरा सांगतो, तो तुम्हाला आकाशातनं पाहतोय. Hallelujah, hallelujah. तो तुम्हाला स्वर्गातनं पाहतोय. मागच्या वेळेस कैलास भाऊनी मला फोन केलता, मला म्हणले पास्टर माझ्या पत्नीनी एका कुणासाठी कुणासाठी प्रार्थना केली, कुणासाठी तरी प्रार्थना केली है ना, आजारी होती, हा अच्छा, तिला काम वगैरे काय लागत नव्हतं, सिस्टरने तिच्यासाठी प्रार्थना केली आणि तिला काम लागलं. Hallelujah, hallelujah. म्हणजे झालं काय, त्यांनी एक बघितलं आमचा पास्टर काय करतायत, आमचे पास्टर काय करतायत, प्रार्थना करतात. कशी करतात? वचन सांगतात आणि तुला भेटलं म्हणून जा. विश्वासाने. त्यांनी पण काय केलं, विश्वासाने प्रार्थना केली आणि तिकडे ते काम भेटलं. आणि बघा किती सतरा हजाराची नोकरी भेटली त्या बाईला. हालेलुया. परमेश्वर चौतीस हजार देईन तुम्हाला, टेन्शन घेऊ नका. जोरात बोलायचं आमेन. Praise the Lord. प्रियनो, आजचं हे वचन छोटस होतं पण खूप समजण्यासारखं होतं. किती जणांना समजलं? हात खाली घ्या. किती जणांना समजलं आणि किती जणांना नाही समजलं त्यांनी हात वरती करा. किती जणांना नाही समजलं? ठीक आहे. किती जणांना समजलं? हात वर करा. प्रत्येकाला समजलं? हालेलुया. आजपासून प्रत्येक जण प्रार्थना करणार. ठीक आहे. कुणीच कुणाची चुगली काढायची नाही, कुणीच कुठल्याही सेवकाच्या बाबतीत काही बोलायचं नाही. तिराईत जरी सेवक आपल्याला कुणी दिसला, कुणी तंबाखू खाताना दिसला, कुणी काय, पण एकमेकांना कुणीच सांगणार नाही अरे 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 ते अमुक अमुक व्यक्ती आहे ना, तो असं असं करत होता, काहीच बोलायचं नाही. तुम्हाला मला काहीच अधिकार नाही एकमेकांना नावं ठेवण्याचा. ते कुठलेही असू द्या, ते देवाकडनं आहे, त्यांना देवाच्या हातात सोपून टाकायचं. Praise the Lord. कारण आपल्याला बदलायचंय.
आपण जोपर्यंत बदलणार नाही ना, तोपर्यंत परमेश्वर आपली सुद्धा परिस्थिती चेंज नाही करणार. Hallelujah, praise the Lord. या वचनाद्वारे प्रभू येशू ख्रिस्त तुम्हाला आशीर्वादित करो. आइए आपण डोळे बंद करू, प्रार्थना करूया. धन्यवाद माझ्या स्वर्गीय परमेश्वर पिता, तुझे आभार मानतो, तुझे उपकार मानतो प्रभू. आदर, मान, महिमा आणि गौरव तुला देतो राजा. माझ्या परमेश्वरा, आज जे प्रभू वचन तू दिलंस माझ्या परमेश्वर, ज्या प्रकारे प्रभू अलिशाने प्रभू एलियाचा जो अभिषेक मिळवला, आज प्रभू मी प्रार्थना करतो पिता, कारण तुझं वचन सांगतं की मागा म्हणजे तुम्हास मिळेल. आणि प्रभू तुझ्या वचनामध्ये असं सांगितलंय की मी शेवटच्या काळामध्ये मनुष्य मात्रांवरती माझ्या आत्म्याचा वर्षाव करील. प्रभू त्या आत्म्याचा वर्षाव आम्हा सर्वांवरती कर पिता. तुझं वचन आहे माझ्या परमेश्वर, माझ्या नावाने तुम्ही भूते काढताल, रोग्यावरती हात ठेवून प्रार्थना केली असता रोगी बरे होतील. तुम्ही अन्य अन्य भाषा बोलतात, हे तुझ्या वचनामध्ये लिहिलंय प्रभू राजा. मी येशूच्या नावात प्रार्थना करतो प्रभू, माझ्या देवबापा, आज इथं बसलेल्या भाऊ बहिणींवरती तुझ्या आत्म्याचा वर्षाव अद्भुतरित्या होऊ दे प्रभू राजा. आणि मी प्रार्थना करतो प्रभू, या युट्यूबच्या माध्यमातून प्रभू जे पण कोणी प्रभू राजा पाहते माझ्या परमेश्वर, त्यांनी त्यांच्या पास्टरांचा प्रभू आदर करावा प्रभू राजा. येशूच्या नावात मी घोषणा करतो प्रभू, जो कोणी प्रभू या व्हिडिओच्या माध्यमातून बघणारे प्रभू, तो येशूच्या नावात आशिषित होणारे माझ्या परमेश्वरा. धन्यवाद करतो प्रभू. आदर, मान, महिमा आणि गौरव सर्व काही तुला देतो राजा. तू सहाय्यता मदत करतो, तुझे आभार मानतो. विश्वासाने केलेली प्रार्थना नासरेथकर येशू याच्याच गोड आणि गौरवी नावात मागतो म्हणून तुम्ही ऐका पिता.